नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी डेली आपल्याला काही ना काही नवीन बदल बघायला मिळत आहेत. आत्ताच आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे यातील एक नवीन बदल आलेला आहे, जो की चांगलाच आहे बदल तो, ज्याच्यामध्ये आधी आपल्याला रेशन कार्ड, पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड द्यावं लागत होतं उत्पन्न दाखला नसेल तर. पण आता जर तेही नसेल एखाद्याकडे तर त्याला नवीन काढण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागतो सरासरी. लवकर पण मिळतं, पण एक महिना पकडून जायचा. मग तेही नसेल तर त्याला ऑप्शन म्हणून त्यांनी एक self declaration म्हणून दिलेलं आहे. ते self declaration जरी अपलोड केलं तरी ते चालणार आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर बाकीच्या पण अटी शर्ती भरपूर कमी केलेल्या आहे त्यांनी आताच जाहीर केल्याप्रमाणे. त्यात भरपूर त्यांनी टर्म्स कंडिशन खूप कमी केलेलं आहे, लोकांच्या सोयीचं केलेलं आहे. तर त्यांचा आपण एकदा तो व्हिडिओ बघून घेऊया, नंतर त्याच्यावर थोडंसं बोलूया.
दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही. 15 वर्षापूर्वीचं मतदार यादीतलं नाव चालेल, 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालेल, 15 वर्षापूर्वीचं घर, घराचा डॉक्युमेंट असेल ते चालेल. कुठलंही 15 वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही, कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहेत अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल. मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय? रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे. त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का, असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी self certification करायचं आहे. स्वतः केवळ self certification केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे. ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे, ही आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, जसं आता फडणवीस साहेबांनी सांगितलं की ज्यांच्याकडे रेशन कार्ड पण नसेल तर त्यांनी काय करायचं, तर त्या ठिकाणी self declaration हा फॉर्म अपलोड करायचा आहे. तो फॉर्म तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंटआउट काढा, प्रॉपरली पूर्ण फॉर्म भरा, त्याच्यावर फोटो लावा तुमचा, पूर्ण माहिती भरून झाल्यानंतर खाली साईन करा आणि तो फॉर्म तुम्ही रेशन कार्डच्या ठिकाणी अपलोड करू शकता. बाकी आधार कार्ड, बँक पासबुक, तुमचं हमीपत्र, लाईव्ह फोटो हे तर घ्यावंच लागणार आहे. फक्त रेशन कार्डला ऑप्शन ठेवलेला आहे हा जे self declaration तुम्ही स्वतः घरी बसून करू शकता ते, त्यासाठी कुठं रेशन कार्ड काढण्याची गरज नाही आहे. तर हा आहे नवीन बदल. अजूनही काही बदल आले तर तुम्हाला वेळोवेळी कळवण्यात येतीलच. त्यामुळे तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे याच्या रिलेटेड काही update असतील तर ते सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचतील. धन्यवाद.